नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपण पाहतो आकाय्या तो काही मान्य करत नसतो. त्याला गाववाले व बापू सर्व लोक त्याला विचारत असतात, तू असे मामासनी का बोललंस आणि ते तू मान्यसुद्धा केलं नाहीस. आकाय्या म्हणतो, मी काय बोललोच नाही तर, आणि मी मान्य का करावं? तुम्ही काय बी सांगता आणि मी ते बोलायचं का? तर गाववाले म्हणतात, अरे मग मामा खोटं सांगतात का? मामांना मनातलं सर्व समजतं या आणि तू काय सांगू लागला आहेस? बापू त्याच्यावर खूप ओरडतो व बोलू लागतो, हे बघ, तू मान्य करणार आहेस की नाही? आणि तू मामांना असे बोललास, तुला काय वाटतंय का नाही? तुझं तंगडं तोडून हातात देईल तर तुला समजेल मग. आकाय्या म्हणतो, अरे मी शांत उभा आहे म्हणून तू काय बी बोलू लागलास का? संगत चार लोक आहेत म्हणून जास्तीत जोर लावला आहेस तुझं. सर्व लोक बोलतात, अरे आकाय्या तू मान्य का करत नाहीस? पण मामाने सांगितलं आणि तू मामांना असे बोललास, तांत्रिक बोललास, तुला कसं वाटतं या तूच बघ. आकाय्या म्हणतो, अरे मी बोललोच नाही तर, तुम्ही उगाच काय बी म्हणून मला उगवता या माझ्या तोंडातून, मी तसं काय बोललोच नाही आणि मी मान्य का करावं? बापू म्हणतो, अरे किती खोटं बोलतोयस रे तू, सरा धाड धाड खोटं बोलतोयस, तुला काय वाटतंय की नाही? आकाय्या म्हणतो, हे बघ, मी काय मान्य करणार नाही आणि मी तसं काही बी बोललेलो नाही. इकडे आपण पाहतो पार्वतीबाई खूप रडत असते व विचार करत असते की माझं पोरगं कधी येणार, महादू कधी येणार. तिला सकू बोलत असते, तुम्ही नका काळजी करू, तो येईल, मामा आहे, मामा त्याची मदत करतील, आपली मदत करतील, तुम्ही नका काळजी करू. आता हिने गेले आहेत ना हो मामांकडे, तर तिने आल्यावर सांगतील काय होईल ते पाहूया. पार्वतीबाई म्हणते, मग किती वेळ झाला त्यासनी जाऊन, अजून आलेले नाहीत ते. तेवढ्यात तिथे श्याम व सखूचा नवरा दोघेही येतात. पार्वतीबाई विचारते, तुम्हासनी महादू भेटला का आणि तळावर तुम्ही जाऊन आला का? श्याम म्हणतो, हो आम्ही तळावर जाऊन आलो, पण तिथे मामा नव्हते, महादूसुद्धा काय भेटलेला नाही. पार्वतीबाई म्हणते, अरे मग तो कुठं होता तिकडं जायचं की. श्याम म्हणतो, मामा कोणत्या तरी दुसऱ्या वस्तीवर गेले आहेत, मी तळावर विचारलं पण त्यांनासुद्धा काही ठाव नव्हतं, म्हणून मी परत घरी आलो. पार्वतीबाई म्हणते, आता कसं व्हायचं मग, मामासुद्धा तुम्हाला भेटले नाही, मामाच्या तर कानावर घातलं असतं तर बरं झालं असतं. श्याम म्हणतो, हो मी तेच करायचं म्हटलं होतं, पण मामा भेटलेच नाही, आता पाहू काय होतं या, महादू कुठं भेटतो या पाहू आता, आणि मामा येतील तळावर इकडे दोन दिवसांनी, आज येतील नाहीतर उद्या येतील, तेव्हा आपण विचारू. इकडे पार्वतीबाई मामांना विनंती करू लागते, मामा माझ्या पोरग्याचं काहीतरी बघा, चांगलं करा त्याचं, तो घरी येऊ दे, असे म्हणत ती हात जोडते. पुढे आपण पाहतो गाववाले सर्व मामांना विचारतात, मामा तुम्ही शांत का आहे, काहीही बोलत नाही?
मामा त्या बापूला विचारू लागतात, तो मान्य केलं की नाही अजून, काय झालं त्याचं? बापू सांगू लागतो, मामा तो माणूस काय बरोबर नाही, तुम्ही सांगितला तसंच आहे तो, तो काही मान्य करत नाही, मी बोललोच नाही असे बोलतोय तो, आता काय करायचं त्याचं? तात्या बोलतो, मामा तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका, आम्ही बघतो त्याचं काय करायचं, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही त्रास करून घेऊ नका, काय आहे ते आम्ही पाहतो. मामा म्हणतात, मला माहीत आहे तो कसा आहे, तो काही मान्य करणार नाही, पण त्याला हे मान्य करावंच लागेल. पुढे आपण पाहतो महादू अक्कयाला विचारत असतो, अरे तू मामासने असं बोललास की मी होतोच तिथे, आणि नाही का बोलत आहेस बरं तू? आकाय्या म्हणतो, अरे मी असं बोललोच नाही तर आता तू काय मामाची साईड घेऊ लागलास का, मामाच्या बाजूने बोलायला लागलास का? महादू म्हणतो, हे बघ मला खोटं बोलायची सवय नाही, आणि मामाने मला विचारलं की त्यानं तसं बोलला होतं की नाही म्हणून, मग जे खरं होतं मी ते सांगून टाकलं मामासने, तुनं असं बोलला आहेस म्हणून मी सांगितलं. आकाय्या म्हणतो, अरे तू तर माझा मित्र आहेस, तू तरी माझी बाजू घ्यायचं र, माझ्या विरोधात बोलतोस का तू? महादू म्हणतो, मी जे खरं आहे ते बोललो, बाकीचं मला काय ठाव नाही. पुढे महादू म्हणतो, मग तू जे बोललास ते मान्य करायला काय जाते, आणि तू खोटे का बोलत आहेस? आणि आधीच मामा खूप चिडले आहेत तुझ्यावर, रागावले आहेत, आता काय करतोयस बघ, जाऊन मान्य केलंस तर बरं होईल, आणखीन जर चिडले तर तुझं काय खरं नाही मग. आकाय्या म्हणतो, अरे मामा काय करणार आहेत, आणि तू बी असं बोलू लागला आहेस की काय करतील ते म्हणून. महादू म्हणतो, हे बघ मामा कोण आहेत आम्हासनी ठाव आहे, ते आमच्यासाठी देव आहेत आणि मामा सर्वांचं कल्याण करतात. तो जाऊन माफी मागितलंस तर तुझं भलं होईल, चांगलं होईल तुझं, काय करतोयस बघ बाबा तुझं तू. असेच रात्र निघून जाते. पुढे सकाळ होतं. आकाय्या महादूला विचारतो, अरे इथून जायचं की नाही आपण, किती उशीर थांबायचं इथं? महादू म्हणतो, मी तुला यायला सांगितलं होतं का माझ्यासोबत? तुला जायचं असेल तर तू जा, मी थांबणार आहे, आणि मामा जोवर सांगत नाहीत तोपर्यंत मी काय इथून जात नाही बघ. आकाय्या म्हणतो, अरे तू असं का बोलू लागला आहेस, आता दोघं तर संगतीला आलोत ना आपण, मग दोघे जायचं निघून. महादू म्हणतो, तू माझ्या संगतीला आलायस त्याला मी काय करायचं, तुला येऊ नको म्हणून मी सांगितलं होतं ना मग, तुला जायचं असेल तर तू जा, मला जोपर्यंत मामा सांगत नाहीत तोपर्यंत मी इथून काय जात नाही आता. आकाय्या म्हणतो, अरे असं का वागू लागला आहेस तू, दोघं आलो तर दोघं संगतीला जाऊ मग. पुढे आपण पाहतो पार्वतीबाई खूप रडत असते, मामांना विनंती करत असते, मामा कधी येणार महादू आमचा घरी, तुम्हीच लक्ष द्या, ध्यान ठेवा त्याच्यावर, चांगलं होऊ दे, त्याचं काहीही वाईट होऊ नये असं काहीतरी बघा. इकडे अक्कयाची पत्नीसुद्धा खूप विचार करत असते व सखूला बोलत असते, हे आमचे काही ऐकत नाहीत, आता ह्यांचं काय करायचं काय माहिती आणि कसं होणार आमचं पुढे. सखू सांगू लागते, मामांकडे एकदा जाऊन आलात तर तुमचं बरं होईल.
रखमा म्हणते, होय, मामांकडे गेलं तर बरं होईल आमचं. मी खूप ऐकलं त्यांच्याबद्दल आणि ते सर्वांचं कल्याण करतात, भलं करतात असं मी ऐकलं आहे. तिथे गेलं तर आमचं चांगलं होईल. सखू म्हणते, हो, तुझं म जसं मन आहे तसं तुझ्या नवऱ्याचं असतं तर बरं झालं असतं. मग तुमचं चांगलंच झालं असतं, मग काहीही विचार करायची गरज नव्हती. रखमा म्हणते, होय, सर्व चांगलं झालं असतं आमचं. पुढे आपण पाहतो, मामा बापूला म्हणतात, अरे त्या अक्कायाला इकडं जरा बोलव भर बरं. बापू म्हणतो, अरे हे अक्कया, इकडे ये, मामा तुला बोलवत आहेत. पण दत्तू म्हणतो, मामा तो काय ऐकायचं नाही, तो काय त्याचं खरं करणार नाही. पाहूया आता येत आहे तो काय म्हणतो या ते तरी ऐकू. मामा त्याला विचारतात, काय रे अक्कया, तुझं काय म्हणणं आहे? अक्कया म्हणतो, माझं काय म्हणणं म्हणजे काय समजलं नाही मामा. मामा म्हणतात, म्हणजे तुझं काय ठरवलं आहेस, तू असं बोलला आहेस की नाही ते सांग. अक्कया म्हणतो, मी काय बोललोच नाही आहे, तुम्हीच उठवत आहे, माझ्या तोंडून काहीतरी उकरवत आहे, त्याला मी काय करणार आहे? सर्व लोक म्हणतात, अरे आता तरी खरं बोल, मामा तुला लास्ट विचारत आहेत, काय आहे ते खरं सांग, मामांपुढे खोटं बोलू नकोस, मामांना सर्व समजतंय. आकाया म्हणतो, मी काही बोललोच नाही, मामा उगाच मला काहीही सांगत आहेत. मामा खूप चिडतात व अक्कायाला म्हणतात, हे बघ अक्कया, आता मी तुला लास्ट विचारत आहे, सांगतोयस की नाही, खरं काय आहे ते सांग मला. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.